काय सांगाल, काल आपल्यावर हल्ला झाला होता सभेमध्ये आणि सभेच्या नंतर तुम्ही तक्रार दिली, 2 जणांना अटक केली, 40 ते 50 जणांवर गुन्हे दाखल झाले आणि तुम्ही इशाराही दिला होता की 10 वाजेपर्यंत जर अटक नाही झाली हल्लेखोरांवर तर दर्यापुरामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र येतील.
सगळी टीम बाहेर निघाली आहे पोलीसवाल्यांची. रात्री त्यांनी SP साहेबांनी बोलून, ठाणेदार होते आणि जे इलेक्शनमध्ये ज्यांच्यावर जबाबदारी असते ते अधिकारीसुद्धा तिथे होते आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, मॅडम एकालाही आम्ही सोडणार नाही आणि ज्यांनी जे रात्री ज्या पद्धतीने केला, शांतिप्रिय, म्हणजे लोकसभामध्ये आम्ही पूर्ण शांतिप्रिय काढलं होतं आणि आत्तासुद्धा शेवटचे 2 दिवसच उरले होते, पण ज्या पद्धतीने ते हुटिंग करत होते, हुटिंग केल्यानंतरसुद्धा मी शांती वापरत होती, कारण माझी सभेमध्ये काल 200 ते 250 लोक अपंग लोक बसले होते आणि ते सगळे माझी भेटी करता आले होते आणि जेव्हा मी भाषण करत होती लांबवरून ते मला पाहून हुटिंग करत होते. एवढा लांब होता अंतर, फक्त एवढंच ऐकू येत होतं, कारण एवढे मोठे साऊंडमध्ये अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, आणि माझे काही लोक तिथे उभे होते आणि ते ऐकत होते आणि ते चुकीच्या शब्दांनी सगळ्या गोष्टी माझ्यावर बोलत होते. तर माझे लोकांनी म्हटलं शांती ठेवा, आम्हाला काहीच कोणासोबत करायचं नाही आहे, शांतीने आम्ही सभा करून निघणार आहे. सभा झाल्यानंतर मी सगळे लोकांना भेटत होती, जसं मी नॉर्मली सगळ्यांना भेटून मला कार्यक्रम संपल्यानंतरही अर्धा तास लागतात. खाली आली, कॉन्स्टेबल महिला होत्या त्यांच्यासोबत बोलली, मग जे हँडिकॅप लोकं होते त्यांच्यासोबत बोलत होती मी, लहान लहान मुलं माझे सभेमध्ये होते, त्यांच्या आईसोबत त्यांच्या मुलांसोबत बोलत होती. ते बोलताना सरळ तिथून की तेरे को मार देंगे, तेरे को काट देंगे, हम अल्लाह के बंदे हैं, हम अल्लाह के लोग हैं, तेरे को दिखाएंगे. मैं बोली शांत रखो भैया, कोई किसी को कुछ गडबड नहीं करनी है, तुम कुछ भी क्रिएशन यहाँ करो मत. बस मी असं बोलणं आणि त्यांनी खुर्च्या उचलणं आणि आमच्या लोकांवर आणि आमच्यावर जोरात जोरात खुर्च्या मारण्या सुरू केल्या. आणि तेव्हाही सुद्धा मग माझे काही लोक आले आणि त्यांनी मला गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. मग मी पाहिलं की अजय देशमुख सारखे आणि त्या खल्लार गावाचे जे एक कार्यकर्ता ते झोपले होते आणि मी लेट पोचले, मग परत ते उठून आले होते. त्यांना जर मी काल नसती तर या दोन्ही माणसाचा जीव त्या लोकांनी घेतला असता. आणि ज्या पद्धतीने ते तिथे होते त्यांच्या पूर्ण व्हिडिओ आहे आणि मला वाचवताना मला माझ्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला आणि माझी 6 गार्ड जे अंगरक्षक होते त्यांनी तेव्हा वाचवलं. खूप साऱ्या खुर्च्या माझे महिला अंगरक्षकला लागल्या, पुरुषांना लागल्या, जे माझे अंगरक्षक होते, जे गार्ड होते, आणि एकावर ते माझ्यावर थुकत होते, तर त्यांनी मला वाचवलं, तर त्यांच्या पूर्ण कपड्यावर त्यांनी थुकले. आणि या सगळे प्रकार जेव्हा झालं तर याच्यातून एकच स्पष्ट होते की देशामध्ये जे व्यक्ती आपल्या विचारांसाठी लढत आहे, जो विचार आपण घेऊन चालताय, ते विचार कोणीही स्पष्ट ठेवलं नाही पाहिजे. पण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लोक, विचारावर चालणारे लोक आहे आणि ते विचार घेऊन संविधानाला मानणारे लोक आहे. ते विचार घेऊन मी मैदानात आहे. कालही होती, आजही आणि पुढेही राहणार आहे. जर त्यांची भाषा असन कापण्याची तर आमची भाषा त्याच पद्धतीने राहील. आम्ही शांत नाही बसणार आहे. आम्ही तो काळ गेला जेव्हा हिंदू शांततेने एक गालावर कोणी मारलं तर दूसरा गाल समोर करत होता. आज वो स्थिति नहीं है. अगर कोई एक गाल पे मारेगा तो दो जरूर खाएगा और इसका उत्तर उसी तरीके से मिलेगा जो तरीका वो बताते हैं. तर तो गाव उद्धव ठाकरेजींचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे, तिकडचा सरपंच आहे. आणि ते सरपंच असल्यानंतर 5 वाजतापासून जेव्हा आम्ही तयारी सुरू केली, पहिले त्यांनी धिंगाणा घातला स्टेजचे फेसिंगबद्दल, मग स्टेजचा चेहरा कुठे झाला पाहिजे, कुठे नाही झाला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. जेव्हा सगळे लोक पोलीसवाल्यांनी आम्हाला परमिशन दिली त्यानुसार आम्ही आमचे मंच वगैरे सगळे लावले. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना वाटलं की हे सभा navneet rana काही पोचून नाही राहिली, कारण की मी 4 तास लेट होती त्या सभेमध्ये आणि आमचे बाया जेव्हा येणं जाणं करत होते त्यांच्यावर सिटी मारत होते, त्यांना अपशब्द बोलत होते, त्यांना हुटिंग करत होते. त्या पद्धतीचा व्यवहार त्यांनी काल केलं. आणि स्पष्ट आहे की ज्यांचे तालुका अध्यक्ष आहे आणि आज उद्धव ठाकरेजी हे बाळासाहेब उद्धव ठाकरे नाही, हे जनाब उद्धव ठाकरेजी झाले. आणि याच्यातून स्पष्ट काल दिसलं की त्यांची जी चीड होती आम्हाला घेऊन, आमच्या विचाराला घेऊन, ते स्पष्ट काल त्याचं एक दृश्य पूर्ण महाराष्ट्र आणि देशाने दिलेलं आहे. पण ते विसरले की आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरेजींचे विचार घेऊन चालत आहे. तर बाळासाहेब ठाकरेजी जेव्हा मंचावरून उभे राहून पाकिस्तानला सरळ उत्तर देण्याचं काम करत होते, तर आम्ही सुद्धा त्यांचीच मुलगी म्हणून त्यांचेच विचार घेऊन या मैदानात आहे. हा, मी रॅलीमध्ये आहे आणि मी त्या रॅलीमध्ये सोबत उभी राहणार आहे, कारण आमचे विचार या विचारावरच आम्ही चालतो. आणि ज्या पद्धतीने त्यांनी राजकमलवर धिंगाणा घातलं, एवढी हिंमत आहे की माझ्यासमोर मला खुर्च्या फेकणं, माझ्या लोकांना मारणं, मला मारण्याची धमकी देणं, एवढ्यापर्यंत जर अमरावतीमध्ये हा सगळा प्रकार घडत असेल तर आम्ही शांत नाही बसणार. मी महिला जरूर आहे, पण मी हिंमत कुठेही गमावली नाही आहे. पदानी हारली आहे, पण माझ्या विचाराला मी हारू देऊ शकत नाही.